देशात लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या उत्सवाला सुरुवात झाली असून देशात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कोट्यावधी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. या संपूर्ण प्रक्रियेत लाखोंच्या संख्येने कर्मचारी आणि अधिकारी सहभागी होतात. त्याचप्रमाणे हजारो उमेदवारी निवडणुकीत आपलं नशीब आजमावतील. भारताच्या राज्यघटनेनुसार ज्यांचं नाव मतदार यादीत आहे असे लोकच मतदान करू शकतात. मात्र काही लोक असे असतात की जे निवडणुकीत मतदान करू शकत नाहीत आणि निवडणुकीत उभेही राहू शकत नाहीत. आपल्या देशात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान कोण करू शकतो, कोण निवडणूक लढवू शकतो आणि कोण नाही, मतदानाचा अधिकार कोणाला आहे याबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. भारताची राज्यघटना सर्व सज्ञान म्हणजेच 18 किंवा त्यापेक्षा अधिक वयाच्या लोकांना मतदान करण्याचा अधिकार देते. मात्र हा अधिकार बजावण्यासाठी मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं आवश्यक आहे. मत देण्याचा अधिकार केवळ भारतीय नागरिकांना आहे, म्हणजे जो व्यक्ती भारताची नागरिक नाही ती व्यक्ती मतदान करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही भारताचे नागरिक असाल आणि तुमचं नाव मतदार यादीतच नसेल तरीही तुम्ही मतदान करू शकत नाही. निवडणूक संबंधी गुन्हा किंवा गैरवर्तना प्रकरणी एखाद्या व्यक्तीला अपात्र घोषित करण्यात आलं असेल तर ती व्यक्ती मतदार यादीत आपलं नाव नोंदवू शकत नाही किंवा मतदानही करू शकत नाही. एकाहून अधिक ठिकाणी मतदार यादीत नाव असेल तर त्या व्यक्तीला मतदान करता येत नाही. एखादी व्यक्ती NRI असेल आणि तिनं दुसऱ्या देशाचं नागरिकत्वही स्वीकारलं नसेल तर तिला मतदानाचा अधिकार आहे. मात्र दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतल्यास मतदानाचा अधिकार संपुष्टात येतो. एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्थिर असेल आणि न्यायालयानं तसं घोषित केलं असेल तर ती व्यक्ती मतदार यादीत नाव दाखल करू शकत नाही, तिला मतदार ओळखपत्र दिलं जात नाही. मतदानाचा अधिकार ज्यांना आहे ते निवडणूक आयोगाकडून निश्चित केलेल्या केंद्रांवर जाऊन मतदान करू शकतात. इतर कोणत्याही केंद्रावर या अधिकाराचा उपयोग करता येत नाही. निवडणूक कोण लढवू शकतं? भारतीय राज्यघटनेच्या कलम 84 अ मध्ये खासदार बनण्यासाठीची पात्रता नमूद करण्यात आली. त्यानुसार जी व्यक्ती भारताची नागरिक नाही तिला निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही. loksabha विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी किमान वयोमर्यादा 25 वर्ष निर्धारित करण्यात आली आहे. यापेक्षा कमी वयाची व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. लोकप्रतिनिधी अधिनियम 1951च्या कलम 4D नुसार ज्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये नाही ती व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. एखाद्या व्यक्तीला जर 2 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा झाली असेल तर ती व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. मतदार यादीमध्ये आपलं नाव कसं नोंदवायचं? 1 जानेवारीला वयाची 18 वर्ष पूर्ण करणारी भारताची नागरिक असलेली कोणतीही व्यक्ती मतदार यादीत आपलं नाव नोंदवू शकते. जिथे आपलं नाव नोंदवायचं आहे त्या मतदारसंघाचा रहिवासी असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला फॉर्म 6 भरावा लागतो. हा फॉर्म बूथ लेवल ऑफिसर किंवा BLO कडून मिळतो. तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती जाऊन सुद्धा तुमचं नाव हे ऑनलाईन पद्धतीनं नोंदवू शकता. अनिवासी भारतीयांना मतदार यादीत नाव नोंदवण्यासाठी फॉर्म 6 अ भरावा लागतो. मतदार यादीत जर तुमची माहिती चुकीची असेल तर कशी सुधारावी?
मतदार यादीत नाव नोंदवल्यानंतर जर त्यामध्ये कोणती चूक राहिली तर तुम्ही फॉर्म 8 भरून त्या सुधारणा करून घेऊ शकता. फॉर्म 8 भरून मतदार आपल्या बदललेल्या पत्त्याची माहिती देऊ शकतात. याशिवाय हाच फॉर्म 8 भरून मतदार ओळखपत्रातही बदल करून घेता येऊ शकतात. अंध मतदार मतदानाचा अधिकार कसा बजावू शकतात? अधिनियम 2016 मधील कलम 11 मध्ये असं सांगण्यात आलंय की मतदान केंद्रांवर दिव्यांग व्यक्तींसाठी सुविधा असाव्यात याची काळजी निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाने घ्यावी. मतदानाशी संबंधित उपकरणं, तंत्र त्यांना सहज समजतील अशी आणि त्यांना हाताळता येतील अशी असावी. मतदान केंद्रांवर दृष्टीबाधितांसाठी ब्रेल लिपीमध्ये डमी मतपत्रिका दिली जाते. ती मतपत्रिका नीट हाताळल्यानंतर त्यांना मतदानासाठीच्या बॉक्समध्ये जाण्याची परवानगी दिली जाते. ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.